रामराम मित्रांनो, अखलाकच्या नावानं अजूनपर्यंत आरडणारे भारतामध्ये असहिष्णुता वाढलेली आहे आणि एका धर्माच्या लोकांना दुसऱ्या धर्माकडून टार्गेट केलं जातं, त्यांना जीवन जगण्यासाठी मुश्किल केलं जातं. काय गोरक्षकच्या नावाखाली, रामनवमीच्या नावाखाली, हनुमान जयंतीच्या नावा नावाखाली एका विशिष्ट धर्माला टार्गेट केलं जातं. त्यांच्या मोहल्ल्यातून मिरवणूक मिरवणुका काढल्या जातात, मशिदीसमोरून जुलूस काढले जातात. हे कसं चालन भारतामध्ये? म्हणजे मुस्लिम मोहल्ल्यामधून सुद्धा हिंदू धर्माच्या देवदेवतांच्या मिरवणुका गेल्या नाही पाहिजे आणि त्यामुळं भारतामध्ये मुस्लिम धर्म असुरक्षित आहे. त्यात वक्फ कायद्याचा कारण वक्फ नियंत्रणाचा कायदा आणून मोदी सरकारने त्यावर अंकुश आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जे जे काही सेलिब्रिटी होते वेगवेगळे, चौदा ते एकोणीसमध्ये आपण बघितलं असेल, सह्यांची मोहीम झाली, साहित्यिकांची, वेगवेगळे <clears throat> film सिटीच्या लोकांना भारतात राहण्यात अडचण यायला लागली. इतकी असहिष्णुता भारतामध्ये झाली. आपलं स्पीच ऑफ फ्रीडम म्हणण्याला प्रतिबंध, आपलं म्हणणं मांडण्यासाठी प्रतिबंध करण्यात आला, तरीसुद्धा वेगवेगळ्या वाहिनीवर जाऊन ते बोलत होते. या सगळा कालावधी आपल्याला आठवत असेल. आणि आज पश्चिम बंगालमध्ये जे चाललंय, जे काय होतंय, हिंदू धर्माला टार्गेट केलं जातंय. एका मूर्तिकार गरीब कुटुंबाला, मुलगा आणि बापाला चेचून चेचून मारलं जातं. ही मॉब लिंचिंग नाही का? आणि हे सगळं होत असताना हे जे काय सेक्युलरिझम, फ्रॉड सेक्युलरिझम भारतामध्ये प्रस्थापित झालेलं आहे, ते कुठं गेले? आमिर खानला आता पश्चिम बंगाल भारतात आहे की नाही असं वाटत नाही का? का पाकिस्तानमध्ये गेला की बांगलादेशमध्ये गेला? आमिर खानला आता भारतामध्ये राहूशी वाटत नाही का? म्हणजे आता राहूशी वाटतं का? ह्या सगळ्या गोष्टी सध्या चर्चेला जातात. मित्रांनो, मी ह्या संदर्भात आपल्याशी बोलू इच्छितो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, आपण बातम्या बघत असाल, आता आठ दहा पंधरा दिवसापासून व जे काही संशोधन बिल दोन्ही संसदेमध्ये पास झालं, राष्ट्रपतींची सही झाली आणि <clears throat> त्याचं कायद्यात रूपांतर झालं. त्या कायद्याच्या विरोधी, म्हणजे त्याला विरोध करण्यासाठी मुस्लिम समाज रस्त्यावर उतरणार, त्यांना आंदोलन करण्यास ठीक आहे त्यांना हे, पण दोन्ही संसदेत कायदा पास होऊन दोन्ही संसदेमध्ये बहुमताने बारा बारा घंटे चर्चा होऊन त्यात तो कायदे ते विधेयक पास झालेले, त्याच्यावर राष्ट्रपतींची सही झाली आणि ते कायद्यात रूपांतर झालं, तरी तो असंवैधानिक कसा?
बरोबर आहे का नाही? बेकायदेशीर कसा? समाजाला समजायला मार्ग नाही. <coughs> भारतामध्ये राजकीयदृष्ट्या संसद ही सर्वश्रेष्ठ मानली जाते. तिथून होणारं विधेयक पारित होऊन त्याचा कायद्यात रूपांतर जातं होतं आणि <clears throat> ते झाल्यानंतर पूर्ण देशभर तो कायदा म्हणून पाळला जातो. कोणत्याही राज्याला तो कायदा न पाळण्याचा अधिकार नाही, म्हणजे बंधनकारक आहे केंद्र सरकारने केलेले कायदे. असे असून सुद्धा पश्चिम बंगाल सरकार म्हणतं का आम्ही तो कायदा मान्य करणार नाही, मी सर आमची सत्ता आहे. पश्चिम ममता बॅनर्जींचं वक्तव्य ऐकलं असेल आणि त्यांनी असं सांगून सुद्धा त्याच पश्चिम बंगालमध्ये मुस्लिम समाज रस्त्यावर उतरतो, हिंसक आंदोलन करतो. मुर्शिदापूर आपण ऐकत असून दोन चार दिवसापासूनची बातम्या, तेथील एका मुलगा आणि वडिलांना जे काय मूर्तिकार होते त्यांना घरातून ओढून अगदी जे चापरणी काय जे हत्यार असेल त्यांनी निर्घृण अशी हत्या करण्यात आली. आणि हेच नाही मित्रांनो, त्या जिल्ह्यातले जवळजवळ अकराशे कुटुंब आपलं घरदार सोडून हिंदू कुटुंब यांना पलायन करावं लागलं. दुसऱ्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये जाऊन त्यांना एका शाळेमध्ये आश्रय घ्यावा लागला. हे कशाचंच होतं की पश्चिम बंगाल भारतात नाही का? का एक नवीन राज्य, नवीन देश निर्माण झाला पश्चिम बंगाल. ज्या ज्या प्रकारे ॲरोगन्सप्रमाणे ममता बॅनर्जी वागतायत, कोणताही निर्णय केंद्र सरकारचा असो, सुप्रीम कोर्टाचा असो, उच्च न्यायालयाचा असो, निर्णय त्यांना मान्य नाही. म्हणजे जे काही तथाकथित समाजवादी, साम्यवादी, काही विचारवंत, बुद्धिवंत मोदी सरकारला हिटलर म्हणतात किंवा अनेक प्रकारचे दूषणं देतात, हुकुमशाहीचं राज्य चालू आहे, तिथं बोलण्याचा अधिकार नाही. पश्चिम बंगालमध्ये काय? आणि आपल्या इकडच्या सुप्रियाताई म्हणा, उद्धव ठाकरे म्हणा किंवा महाविकास आघाडीचे नेते म्हणा, पश्चिम बंगाल भारतात नाही आहे आणि तिथं जे काय अत्याचार होतं ते एकदम पश्चिम बंगालमध्ये सुरळीत चालू आहे. म्हणजे आपलं घरदार सोडून कोणाला इच्छा असते का मित्रांनो जायची? पण तिथं राहणं जगणंच मुश्किल होत असेल तर काय, जीव वाचवण्यासाठी लोकांना जावं लागतं, घरदार सोडून जावं लागतं. मुलाबाळांच्या कल्याणासाठी घरदार सोडून जर आपलं तिथं राहणंच मुश्किल होत असेल, जगणं मुश्किल होत असेल, कामधंदा होत नसेल, तर लोक दहशत सोडून, दहशतीच्या खाली आपलं घरदार सोडून जात असतात. म्हणजे जे काय अखलाकच्या नावाने आत्तापर्यंत जवळजवळ दहा वर्ष झाले असेल, दहा नऊ दहा वर्ष झाले असं म्हणजे तेरा चौ पंधरा सोळाची घटना असेल ती अखलाकला ते काय गोरक्षकांनी लिंचिंग करून मारलेलं होतं.
त्याचं अजून उदाहरण दिलं जातं. मग ही घटना काय आहे मुर्तीजापूरमध्ये? ती आजचीच घटना नाही, संदेशखाली प्रकरण, अनेक प्रकारच्या गोष्टी झाल्या पश्चिम बंगालमध्ये. कोणताही बुद्धिमंत किंवा जे काही वेगवेगळे पत्रकार म्हणा, मोदी सरकारच्या नावाने खडे म्हणणारे, आपले वागळे साहेब झाले, गिरीश कुमार कुबेर झाले, ए बी पी माझाचे संपादक झाले, त्याच्यावर कधी त्यांनी विशेष बात घेतलेली नाही, माझ्या कट्ट्यावर कधी त्यांना बोलवलं नाही. असं का होतं बुवा? पश्चिम बंगालमध्ये भारताचे कायदे लागू होत नाही का? <clears throat> आणि ममता बॅनर्जींनी एवढं संरक्षण दिलेलं असताना तिथं आंदोलन करायचं किंवा मोर्चे काढायची काय गरज होती? पण ममता बॅनर्जींनी सांगितलं, <clears throat> तिथलच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं की तिथं कायदा आपण पश्चिम बंगालमध्ये लागूच करणार नाही, तर मग मुस्लिम समाजाने म्हणा, तेथील धर्मगुरूंनी म्हणा, आंदोलन करायची गरज काय होती? तुमचं जर तिथं केंद्र सरकारचा कायदाच तिथं लागू होणार नसेल किंवा ते कोणताही निर्णय ते अंमलबजावणी करणार नसेल, तर मग आंदोलन करायची गरज काय होती? परंतु जे म्हणतो ना का, जशी हिंदूंची प्रयोगशाळा गुजरातला म्हणतात, <coughs> गुजरात राज्याला हिंदूंची प्रयोगशाळा म्हणून संबोधलं जातं, तशी मुस्लिमांची प्रयोगशाळा पश्चिम बंगाल होऊ घातलेली काय अशी शंका येते. म्हणजे मुर्तीजापूर तर हे आत्ताचं उदाहरण आहे, अशा अनेक घटना होऊन गेल्या. आर के जे हॉस्पिटलचं उदाहरण घ्या, संदेशखालीचं उदाहरण घ्या, अनेक अनेक घटना आहे. म्हणजे ज्या प्रकारे पश्चिम बंगालचं वातावरण सध्या बिघडलेलं आहे, म्हणजे स्वतः न्यायालयाने, उच्च न्यायालयाने आदेश देऊन तिथलचं बी एस एफच्या लोकांना बोलवलेलं आहे. तिथलचे म्हणजे पश्चिम बंगालच्या सरकारनेच सांगितलं की हे जे काही आंदोलन चालू आहे ते आमच्या हाताबाहेर गेलेलं आहे आणि फोर्सला, केंद्रीय फोर्सला तिथं प पाठवा म्हणून उच्च न्यायालयाच्या आदेशाने केलं तिथं. आणि तरी जे लोकांनी सांगितलेलं असताना सुद्धा जी काय हत्या झाली त्या मायलेका मुलगा आणि वडिलांची, त्यात ते त्यांचा एक नेता सांगतो की ही हत्या बी एस एफच्या जवानांनी केली. म्हणजे इतकी धादांत खोटं जर तुम्ही सांगत असेल तर त्याच्यावर रिॲक्ट सुद्धा कोणी होत नाही. ही एक शोकांतिका आहे मित्रांनो. <coughs> हीच घटना एखाद्या भाजप शासित राज्यात झाली असतं तर मोठं कौर माजलं असतं भारतामध्ये. आणि सगळ्या बाजूनी सगळे पत्रकार म्हणा, विचारवंत म्हणा, बुद्धिमंत म्हणा, सेक्युलरिझम भारतात राहण्यात कसं असुरक्षित आहे, मोठमोठे विचारवंत बुद्धिमंत तुटून पडले असते मोदी सरकारवर. ममता बॅनर्जीवर बोलायची त्यांची हिंमत नाही.
यांच्या दिदी लाडक्या संजय राऊत साहेबांचं एक पण वक्तव्य आलं नाही, आहे का नाही? जे काही साध्या साध्या क्षुल्लक गोष्टीहून मोदी सरकारला धारेवर धरणारे संजय राऊत, विश्वाच्या प्रचंड मोठी माहिती त्यांच्या खजिन्यात असलेले विचारवंत, बुद्धिमंत पत्रकार, संपादक पश्चिम बंगाल भारतात आहे. तिथं कोणाच ममता बॅनर्जीच्या राज्यामध्ये इतकी हिंदू लोकांवर अत्याचार होतात, घरदार सोडून जावं लागतं आणि यांची लेखणी शाबूत आहे, यांचं तोंड शाबूत आहे किंवा एक पण वक्तव्य आलं नाही. आश्चर्य का नाही मित्रांनो? जे ज्या प्रकारे आपल्याकडं फ्रॉड सेक्युलरिझम किंवा एक प्रकारच्या बातम्या दिल्या जातात, एक बातम्या एक प्रकारच्या बातम्या कशा प्रकारच्या काही बातम्या दाबल्या जातात आणि लोकांपर्यंत येऊ नये, लोकांना हे कळू नये म्हणून त्याच्यावर वेगवेगळे विश्लेषण केलं जातं. हे कसं खोटं आहे, हे कसं काय आहे, मित्रांनो काय चालू आहे? म्हणजे ह्या जे काय फ्रॉड सेक्युलरिझम आहे आणि अखलाकच्या नावाने खडी मोडणारे, त्याच्या नावाने आरडाओरडा करणारे, त्याला <clears throat> शहीद घोषित करणारे आता कुठं गेले? हा एक प्रश्न आहे माझा मित्रांनो. आपल्याला पण पडत असेल, खरंच पश्चिम बंगाल भारतात आहे का भारताच्या बाहेर आहे? विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.